अर्ज घालायच्या सभेसाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले पालकमंत्री आमदार माझी आमदार जिल्हाध्यक्ष सगळ्या घटक पक्षांचे सगळे प्रमुख नेते मंडळी संपूर्ण व्यासपीठ आणि उपस्थित असलेल्या सगळ्या माझे वडीलधारी मंडळी माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो साहेब दोनचं टायमिंग दिलं होतं जर आता शांत सुद्धा बसा आता साहेब आपण दोन वाजता येणार असं काही सांगितलं दोन वाज्यापासून या ठिकाणी उभा राहिलेला आहात साहेब ऊन मी म्हणतोय प्यायला पाणी मिळालं नाही माणसं रस्त्यावर उन्हात तानात समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे तो दोन नेत्यांच भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं पंधरा वीस दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली दोन दिवसापूर्वी साहेब इथं एक भरला गेला लहान हप्तापासून मी बघतोय त्याला नसलेलं नेतृत्व काय तर त्या मुलाकडे आपण सगळे बघतो त्यांनी <laughs> मोठ्या मोठ्या घोषणा केल्या बल्गना केल्या कुठतरी दहावीस कारखान्याचीच एखादी आणून वालडायला वरडायला लावलं साहेब एवढी चिगरबा सर एवढी धाडशी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिली नाही माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं एन्काउंटर केलं त्या डोंब्यांच्या चितेवर मला संपवण्याचा शब्दा घेतला त्याच्या वेळी मी आटकेला होतो साहेब मी त्यावेळी पंधरा वर्षाचा होतो तरी माझं काही त्यामध्ये बिघडू शकलं नाही आज तर या माणसांची शक्ती आहे एवढे मोठे आशीर्वाद आहेत आणि तुम्हाला मंडळींची माझ्यावर खऱ्या अर्थानं प्रेम करून कृपा आहे मला कसलीही राजकीय जीवनामध्ये काळजी नाही पहिल्यांदा अर्धा दिवस साहेब या ठिकाणी वातावरण तापत नव्हतं माणसांना वाटायचं आमचा पैलवान तसा गरीब आहे पण आपली इलेक्शन अगदीच सोपी आहे त्यामुळे माणसं म्हणली जरा शिस्तीत करूया दोन दिवसापूर्वी अर्ज भरला आणि साहेब मिनिटा मिनिटाला फोन वाजायला लागले माणसं म्हणली अर्ज कधी भरणार आहे सांगा आम्ही आमच्या पैशाने गाड्या घेऊन येतो आणि आपणाला आपली शक्ती दाखवायची आहे या ठिकाणी तुम्ही मला दहा वर्ष या जनतेच्या आशीर्वादाने लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळाली मी मोदी साहेबांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी काम काम करतोय करतोय त्या परिवारातला एक घटक म्हणून आज महायुती आपली या ठिकाणी आहे सगळ्या पक्षांचे प्रमुख मग ती राष्ट्रवादी असेल दादांची ती शिवसेना असेल अकरा आपले घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची शक्ती माझ्या आज पाठीशी उभा राहिलेली आहे आज साहेब या ठिकाणी आपल्याला मोठे मताधिक्य मिळण्यासाठी विजयाची हटरी करण्यासाठी या माणसांनी आयुष्यातले पंधरा वीस दिवस मला देण्याचं ठरवलंय द्यायचं ठरवलंय त्यांना हात वर करून एकण्यासाठी या ठिकाणी महिला इथं आलेल्या आहेत दोन वाजल्या बसता बसते पाण्याच्या बाटल्या सुद्धा पोचल्या नाही एक सोडून माझ्या एक म्हणजे माझी बायको आहे म्हणून एक सोडून आणि बाकी सगळ्या माता भगिनी माझ्या इथं आहेत साहेब रोज पाच सातशे महिला घरातनं बाहेर पडतायत घरोघरी जाऊन हळदी कुंकवायचा कार्यक्रम करतायत रोज दोन अडीच हजार मुलं साहेब गठोळी बांधून सात आठच्या दरम्यान बाहेर पडतायत रात्री आठ आठ वाजेपर्यंत घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटी कुठल्या घरात दिली कुठलं घर विरोधात कोणाची आहे घरात मुलगी करून आणली कोण आपल्याला विरोध करताय कुणाची अडचण आहे साहेब दोन अडीच हजार मुलं रोज ही मुलं रोज घरोघरी जाऊन पॉम्पलेट वाटत आहेत नमस्कार करतायत आणि अडचणी रोज संध्याकाळी रिपोर्टिंग करतायत साहेब मला कुठलाही गर्व आलेला नाही कुठलेही गर्व कधी येणार नाही कारण मी पाप पुण्य नीती अनिती धर्म अधर्म त्याचं भान असणार मी करता मला माहिती आहे काय आहे काल कोणतरी होत आज कोणतरी आहे उद्या कोणतरी असत ही सत्ता कायमची नसते पण मिळालेली सत्ता ही लोकांसाठी वापरणं हे पुण्य कर्म माझ्या हातनं घडावं म्हणून रोज परमेश्वराला प्रार्थना करतो भगवंता माझ्या आतनं निस्वार्थी सेवा करून घे साहेब आज तुमच्या साक्षीला सांगतो माग वर्षा दोन वर्षापूर्वी मला साखर कारखान्याच्या अडचणी आल्या थोडस मला त्या अडचणीतून मार्ग काढताना लोकांशी संपर्क कमी झाला एक वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टीतनं मी बाहेर आलो तुम्ही सगळ्यांनी मला सहकार्य केल्या बँकेचं कर्ज घेतलं एक साखर कारखाना मी विकला आणि आज डोक्यावरच कर्ज खांद्यावर आणून ते जमिनीवर आलेलं आहे एवढं या ठिकाणी मी सांगतो पुढची राहिलेली मी पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे ताकारी कोटी रुपये प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधन प्रधानमंत्र्यांनी देवेंद्र मोदींच्या मतींनी आपल्याला दिले डायरेक्ट अनुशासाच्या बाहेर जाऊन मला या ठिकाणी सांगावं लागेल त्यावेळी मला कृष्णा खोऱ्याच्या काम करण्याची उपाध्यक्ष म्हणून संधी देवेंद्र भाऊनी दिली होती डायरेक्ट पैसे दिले अनुशेषाच्या बाहेर पैसे दिले ते एकवीसशे कोटी आपण त्या ठिकाणी साहेब खर्च केले कोटी रुपये आपण त्या ते टेंडरमध्ये वाचवले वीस एकवीस टक्क्याने बिलो रिंगण होत देता साहेब आपण हे टेंडर काढले मला त्यामध्ये गर्व नाही पण लोकांच्या पर्यंत या गोष्टी कधीतरी सांगायला सा लागतात म्हणून आज त्याचा उल्लेख केला दुसऱ्या योजनेला तुम्ही माझ्या जलसंजीवनी मधून सेंट्रल मधून पैसे आणले ते बाराशे पाच कोटी टीम मुला खर्च केले अनेकांच्या योगदानातून या ठिकाणी ती योजना पूर्णत्वाला गेली एका ठिकाणी या ठिकाणी जी टेंबू योजना आहे खानापूर अटपाणीच्या बाबतीमध्ये आमचे कैलासवाशी भाऊ आहेत की त्यांनीही खूप मेहनत घेतली सदाशिव भाऊ आहे पण अलीकडच्या काळामध्ये विस्तारित टिंबूसाठी खूप मोठे प्रयत्न भाऊनी केले त्याची आठवण या निमित्तानं आम्हाला होते आज या ठिकाणी खानापूर आटपाडीमधले तिने चांगले नेते चारी चांगले नेते गोपीचंद पडळकर आहेत या ठिकाणी आहेत आमचे आहेत त्या ठिकाणी सुहास भाई आहेत चारही साहेब या ठिकाणी आहेत सगळ्यात हायस्ट लीड तासगाव कोणते मंकाळ साहेब जवळजवळ ऐंशी नव्वद एका खानापूर अटपाणी तालुक्यामध्ये बसले राजकारणामध्ये मला फार टीका करायची नाही पण साहेब या पाण्याच्या प्रश्नामध्ये रस्त्याच्या प्रश्नामध्ये खूप मला काम करता आलं दोन गोष्टी माझ्या राहिलेल्या आहेत या ठिकाणी दोन्ही नेते आहेत देवेंद्र भाऊ आणि अजितदादा माझं ड्रायकोटचं काम आपल्याला तत्वता मंजुरी मिळालेली आहे कलेक्टरांच्याकडून एम आय डी सीला जागा वर्ग झाली की त्याची तत्वता दिलेली मान्यता या ठिकाणी एक एम एम एल पी मल्टी मीडिया लॉजिस्टिक पार्क हे सलगरेच्या ठिकाणी आपल्याला करता येईल जो बेंगलोर पुढे बनला व्हायला आहे त्याच्या लागून आहे आणि दुसरं आपल्याला साहेब या ठिकाणी उडान दोन मधून या ठिकाणी ज्योतिरादित्य सिंधे यांनी आपल्याला तत्वता मान्यता दिलेली आहे आपल्याला गव्हर्नमेंटची जागा तीनशे साडेतीनशे एकर या ठिकाणी दिली तर उडान दोन मधून कृषी याच्या खाली आपल्याला एक एअरपोर्ट या ठिकाणी व्हावं विमानतळ व्हावं एवढ्या दोन मागण्या आहेत मी अधिक आपला वेळ घेणार नाही पण एवढा विश्वास देतो की साहेब या लोकांचं प्रेम या लोकांची शक्ती जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझ्यातून या जनतेची कधी प्रतारणा होणार नाही हा विश्वास देतो तुम्हाला झालेल्या तासाबद्दल क्षमा मागतो उन्हा तानाच इतक्या ह्याच्यात तुम्ही सगळी या ठिकाणी जमलात पुन्हा एकदा तुमची या ठिकाणी सगळ्यांची या ठिकाणी जरा दिल व्यक्त करतो गैरसोय झाली आणि पुन्हा एकदा पंधरा वीस दिवस राहिलेले तुम्ही द्या मोठ्या मताधिक्यानं आपल्याला हा विजय प्राप्त करायचा आहे तेवढं तुम्ही सगळ्यांनी ताकदीविषयी काम करूया ते काम अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र